आज सोलापूर या ठिकाणी जिल्हा परिषद शिक्षकांच्या वतीने, त्यांच्या संघटनेच्या वतीने हा भला मोठा विराट असा मोर्चा आज आयोजित करण्यात आलेला आहे. खरं पाहायला गेलं तर 15 मार्च 2024 ला जो आदेश निघालेला आहे तो आदेश रद्द करावा, त्याच पद्धतीनं जुनी पेन्शन लागू करावी, विविध मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. माझी सर्व शिक्षक बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे, या राज्यामध्ये असलेले शिक्षण मंत्री हे निष्क्रिय शिक्षण मंत्री आहेत आणि या निष्क्रिय शिक्षण मंत्र्याला विद्यार्थ्यांचा विषय राहिला, शिक्षकांचा विषय गांभीर्याने घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नाही आहे. म्हणून तुमच्या या मोर्चाला महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा पक्षप्रमुख या नात्यानं जाहीर पाठिंबा देतोय आणि कोणत्याही मदतीची अपेक्षा लागली तर आमचा महाराष्ट्र विकास सेना पक्ष आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील हा शब्द तुम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून देतो. आणि जोपर्यंत तुम्ही या शासनकर्त्या लोकांना खुर्चीवरून खाली खेचणार नाही तोपर्यंत तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही आणि या ठिकाणचा निघालेला जो शासन आदेश आहे तोही रद्द होणार नाही. तुमच्या एकजुटीचा विजय हा निश्चित तुमचा मागण्या मान्य करून तुम्ही केला पाहिजे आणि या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत तुम्ही असाच लोकशाही पद्धतीनं या शासनकर्त्या लोकांच्या विरोधामध्ये लढा उभा करावा अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुमच्या विराट मोर्चाला महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो. धन्यवाद.